मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सरांना विनंती करतो की तुम्ही दोन शब्द बोला सर्वप्रथम आपल्याला सर्वांना मराठी भाषा दिनानिमित्त शुभेच्छा ज्यांच्याकडे आ आवासून पन, आपण लहानपणापासून पाहत होतो त्यांच्या मध्ये बसायची मला वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर महेश कोठारे सर प्रशांत दामले सर आणि नाट्य चित्रपट सृष्टीतील माझ्या बांधवांना बहिणीनो संकर्षणजी त्या दिवशी मी नाट्य संमेलनामध्ये मी एक गोष्ट बोललो होतो आप की आपल्या लोकांचा आपणच आदर केला पाहिजे तर चंकू सर असं काही नसतं <laughs> त्याच्यामुळे चंद्रकांत कुलकर्णी सर मी समजू शकतो तर असं काही नसतं त्याच्यामुळे मला असं वाटतं या गोष्टी सुधारल्या पाहिजे त्या दिवशी माझ्याकडे श्रीरंग गोडबोले आले होते त्यांनी मला सांगितलं की मी परवा दिवशी कॅफे गुडलक मध्ये गेलो होतो आणि तिकडे सांगितलं की मला दोन आनंदरावांची ऑमलेट द्या म्हणून पण आता अंड्या बोलायचं नाही म्हटल्यानंतर त्याच्यामुळे कोण कसा घेईल काय माहिती असो पण आज प्रशांतरावांनी ज्या प्रकारचा ऍप मराठी तिकिटासाठी जो सुरू केलेला आहे त्या दिवशी मला ते येऊन भेटले अ लोकरजी पण मला येऊन भेटले आणि मी काही सूचना त्याला केल्या त्यामध्ये बघाशी प्रशांतरावने सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही साधारणपणे पंधरा करोड आहे ओव्हरसीज ला मिळून असं पकडलं जर समजा तर साधारणपणे पंधरा करोडमध्ये साधारणपणे दीड पावणे दोन कोटी हे बाकीचे बाहेरचे आहेत पण बाकी मराठीच चे आहेत आणि ओव्हरसीजचे असे सगळे पकडून साधारणपणे पंधरा कोटी लोक मराठी आहेत आणि एखाद्या युरोप देशाच्या लोकसंख्येपेक्षा ही जास्ती संख्या ही महाराष्ट्रात मराठीची आहे आणि एवढं असून देखील आपल्या चित्रपटांकडे आपल्या नाट्य नाटकांकडे काही ठराविक नाटकं सोडली काही ठराविक चित्रपट सोडले तर प्रेक्षक वर्ग का, का जात नाही आणि तेव्हा मी प्रशांतराव सांगितलं मला असं वाटतं की आपण कुठेतरी सगळ्याच दृष्टिकोनातनं काट टाकणं गरजेचं आहे जे मला टेलिव्हिजन चॅनलवरती मला बघायला मिळतं ती गोष्ट मी तिकीट काढून मी बाहेर बघायला जाणार नाही याच्या व्यतिरिक्त जर मला तिथे काही मिळणार असेल आज हिंदी चित्रपट सृष्टी आपल्याला असं वाटतं की हिंदी चित्रपट सृष्टी तिकडे आदळत आहेत कारण लोकांना तोच तोच पण नकोय आज तुम्ही बघा की जे चित्रपट चालले आहेत ते तुम्हाला सहजासहजी असे टी व्हीवरती बघायला नाही मिळत की सिरीजमध्ये सिरियलमध्ये चालू आहेत वगैरे त्याच्यामुळे मला असं वाटतं की काट टाकणं आवश्यक आहे ह्यातला ह्याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर मला आठवतं एक साधारण तीस एक वर्षापूर्वी राजकारणातली लोक कोकणामध्ये जाऊन सांगायची की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू आणि लोक बदापदा मतदान करायचे पण ज्या दिवशी त्यांनी टेलिव्हिजनवरती बेवॉच पाहिलं आणि हे तर आपल्याकडे दिसत नाहीये आणि आतापर्यंत कुठच्याही राजकारण्याने आणण्याचा प्रयत्न केलेला नाहीये हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांना कळलं की हे मूर्ख बनवतात आपल्याला त्याच्यामुळे आता कोणी जाऊन कोकणामध्ये सांगत नाही की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू त्याच्यामुळे जसं राजकारणी सुधारले तसं मला असं वाटतं कुठेतरी नाट्य क्षेत्रामध्ये चित्रपट क्षेत्रामध्ये शे, देखील कुठेतरी आपण काट टाकणं आवश्यक आहे नवीन संकल्पना नवीन कल्पना येणं पण तितकंच गरजेचं आहे माझ्याकडनं जे जे काही हातभार लागेल त्या त्यावर मी निश्चित आपल्या मागे उभा आहे आज मराठी भाषा दिवस मराठी भाषा दिवस हा असतो हे दोन हजार आठ साली मी माझ्या पक्षाने हे पहिल्यांदा सुरू केलं की मराठी भाषा दिवस साजरा करणं तो परत काहीच नव्हतं तोपर्यंत फक्त एक दिवस होता बोलायचा पण तो साजरा झाला तो मोठा झाला तो वाढतोय आनंदच आहे सगळ्या दृष्टिकोनातला आनंद आहे मराठी भाषा मराठी चित्रपट मराठी जे जे काही आहे ते वृद्धिंगत व्हावं हीच मलापासूनची माझी इच्छा आहे त्यासाठी जे जे माझ्याकडनं करण्यासारखं आहे ते मी निश्चित करीन त्या बाबतीत मला गृहित धरलं तरी चालेल काही हरकत नाही पण मला चित्रपट क्षेत्रासाठी म्हणून पण मी आत्ता काही तुम्हाला सांगत नाही पण माझाही प्रयत्न चालू आहेत काही गोष्टी करण्याचा ते लवकरच तुमच्या समोर येईलच त्या गोष्टी येतीलच पण प्रशांतराव तुम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे त्याला प्रचंड यश मिळव लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोच आज इथे अरे हा पण आलाय तुमचा आमचा रीलबाज <laughs> सुदामे सुदा त्याशी पुण्याला पण भेटला होता तुम्हाला तो तोंड्याची पत्नी पत्नी आले हा आहेत बाजूला आहेत सगळे अरे ते सगळे आखी टीमच आले ते बरं ते त्यांच्या परीने करतायत प्रयत्न सगळ्या बाजूनी आपण जे जे काही आपल्याला शक्य होतील ते सगळे प्रयत्न करू प्रशांत तुम्हाला मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडनं जे जे काही याच्यापुढे लागेल ते मी निश्चित करीन आणि आज मला अशोक सर आणि महेश कोटारे सर यांच्यामध्ये बसण्याचा तुम्ही बहुमान मला दिलात त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र रसिका हो कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा